आतमध्ये म्हणजे भूगर्भात जाते. ते मॅडमनी तुम्हाला सांगताना सांगितलं आहे, भूपृष्ठ आणि भूजल. आपण दोनच वाक्य लक्षात ठेवायचे आता प्रशिक्षणामध्ये आज आणि उद्या. त्या दोन वाक्याच्या पलीकडे आपल्याला तिसरं प्रशिक्षण कुठलंच नाही. भूपृष्ठ म्हणजे जमिनीच्या वर, जमिनीच्या वर आपल्या सदृश्य डोळ्यांनी ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलेलं दिसत आहे अशा बाबी म्हणजे भूपृष्ठावरील पाण्याचे स्रोत. उघड्या डोळ्यांनी तुम्हाला दिसते, उघड्या डोळ्यांनी दिसते. मग तुम्हाला त्याच्यामध्ये पुस्तकात सांगितलं उघड्या डोळ्यांनी का दिसते? नाली, नाले, नद्या, सरोवर, तलाव हे उघड्या डोळ्यांनी दिसते. भूजल म्हणजे जमिनीच्या आतमध्ये जे असे स्रोत किंवा ज्या अशा घटक किंवा ज्या अशा बाबी जे पाणी आपल्याला डोळ्यांनी दिसतच नाही प्रत्यक्षपणे, पण मात्र जवळ गेल्यानंतर पाण्याचा शोध घेण्यासाठी आपण जे उघड्या डोळ्यांनी पाहतो आणि तेही दुरून दिसते, अशा स्रोताला आपण काय म्हणू? भूजल. बोरवेलचं पाणी दिसते का तुम्हाला? नाही. मग इनवेल बोरचं पाणी दिसते का? नाही. तुम्हाला जावं लागेल, तुम्हाला काढावं लागेल पाणी बाहेर तेव्हा. विहीर जर जमिनीवर आपण उभे आहोत तिथे दिसतंय विहीर, इथून पाहिलं तर विहिरीतलं पाणी दिसतंय का? नाही, तुम्हाला जावं लागणार आहे. पण तुम्ही रस्त्यानं जात असताना भूपृष्ठावर तुम्हाला तलाव दिसते, तलावात पाणी दिसते, नाल्यात पाणी दिसते, नदीत पाणी दिसते. म्हणजे उघड्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे ज्या ज्या बाबी दिसतात भूपृष्ठावर त्याला आपण भूपृष्ठावरील पाण्याचा स्रोत. जे जमिनीच्या आतमध्ये जे आपल्याला दिसत नाही ते आपण भूजल असे स्रोत असं समजायचं. सोपं सोपं, बिलकुल कठीण आपण डोक्यामध्ये आणायचं नाही. तर अशाच बाबीचं आपण पुनर्भरण करायचं आहे. तीन वाक्य आहे. एक तर पुनर्भरण करायचं आहे, पुनर्वापर.